नमस्कार, आज आपण बाखराचे ढेमसे बघतो आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ढेमसाची भाजी आवडत नाही. हे फक्त मसाल्याचे ढेमसे नाहीत बरं का, हे आहेत बाखराचे ढेमसं. याप्रमाणे जर तुम्ही बाखराचे ढेमसं बनवले तर न खाणारेही ही भाजी आवडीने खातील, अगदी बोट चाखूनसुद्धा खातील. ही भाजी घरी पाहुणे आले असताना किंवा काही विशेष कार्यक्रम असताना तुम्ही नक्की करू शकता. चला तर कशी करायची बघूयात. पाव किलो ढेमसे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, एक वाटी खोबऱ्याचा किस, एक पळी भरून शेंगदाणे घेतलेले आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या चॉप करून घेतले आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला ढेमसांना वरच्या बाजूने एक पातळ असा कट द्यायचा आहे. कट देऊन एक त्याची कॅप होईल एवढा आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि आतमधला जो गर आहे तो चमच्याच्या दांडीने किंवा चाकूनी तुम्ही काढून घेऊ शकता. स्कूपर असेल तर स्कूपरने पण काढता येईल. याप्रमाणे काढून घ्यायचा. काळजी घ्यायची की ढेमसं हे कोवळे असायला पाहिजे. ढेमसांना टिंडेसुद्धा म्हटलं जातं, हिंदीमध्ये टिंडे म्हणतात. तर हे याप्रमाणे आतमध्ये पूर्ण पोकळ करून घ्यायचे, आपल्याला वाटी करून घ्यायची आहे. सगळ्या ढेमसांना याप्रमाणे वाटी करून घ्यायची आणि ज्या ढेमसाची कॅप त्याच ढेमसाला काढाय ठेवायची. तर हे सगळे ढेमसे आपले तयार झालेले आहे. आता आपल्याला स्टफिंगचा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी भरून खोबऱ्याचा किस घातलेला आहे, एक पळी भरून शेंगदाणे, कढीपत्ता, एक चमचा जिरं. हे ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि हे भाजून झालेलं आहे, काढून घेते मी. तर हे बघा, याप्रमाणे हे थंड होऊ द्यायचं आहे. आता याच कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आहे. ग्रेव्हीचा मसाला आपण भाजून घेतो आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला, दहा ते बारा लसूण पाकळ्या, तीन ते चार अद्रकचे तुकडे, एक टेबलस्पून खोबऱ्याचा किस आणि एक चमचा जिरं. हे पण ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून दिला आहे, थंड होऊ द्यायचं आहे. तर आपण जो स्टफिंगचा मसाला तयार केलेला होता तो मी जाडसर असा वाटून घेतलेला आहे, मिक्सरवर बारीक करून घेतला आहे. खूप बारीक करायचा नाही, थोडासा जाडसर असू द्यायचा. ऑन ऑफ ऑन ऑफ करत तो करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे बघा, आपण कोथिंबीरवर हा टाकून घेतलेला आहे. यात आपल्याला एक चमचा मीठ घात अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मिक्स करून घ्यायचं. यातच आपण चॉप केलेला लसूण घातलेला आहे. सहा ते सात लसूण पाकळ्यांचा हा चॉप करून घेतलेला लसूण आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला पोकळ केलेल्या ढेमसांमध्ये भरून घ्यायचं आहे.
तर हे बघा, याप्रमाणे दाबून भरायचा हा मसाला, म्हणजे हा ग्रेव्हीमध्ये बाहेर येणार नाही. याप्रमाणे दाबून घ्यायचं आणि वरची कॅप लावून घ्यायची, तीसुद्धा दाबून घ्यायची आपल्याला. हे बघा, याप्रमाणे भरून घ्यायचं. या पद्धतीने भरलेला हा मसाला हे ढेमसं खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही यापूर्वी कदाचितच खाल्लं असेल, नसेल खाल्लं तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आहे. तर हे बघा, दुसरं पण ढेमसाचं आपण भरून बघ झालेलं आहे. तर याप्रमाणे आपल्याला सगळ्या ढेमसांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा, ढेमसं घेताना कोवळी घ्यायची. थोडासा आपला स्टफिंगचा मसाला उरलेला आहे, त्याचं काय करायचं नंतर बघू. आणि हा ग्रेव्हीचा मसाला आपण आता मिक्सरच्या पॉटला थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपल्याला भाजी करायची आहे, त्याच कढईमध्ये. तर साधारण तीन मोठे चमचे भरून आपण तेल घेतलेलं आहे. इथे तुम्हाला जर लागलं तर थोडं जास्त तेल तुम्ही करू शकता, जर तुम्हाला तर्री पाहिजे असेल तर. हिंग घालून घेतला आहे आणि मिक्सरच्या पॉटला ग्रेव्हीचा जो मसाला केला तो घालून घेतलेला आहे. व्यवस्थित हा तेलामध्ये आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचा. तेल सुटतपर्यंत हा तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेल सेपरेट होतपर्यंत भाजायचं आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. याप्रमाणे एक चमचा धने पावडर घातला आहे आणि दोन चमचे काळा मसाला घालायचा. काळा मसाला असेल तर नक्की घाला, काळा मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते. तेल सुटतपर्यंत आपण हा मसाला परतवून घेतलेला आहे. यात आपल्याला स्टफ केलेली ही ढेमसं ठेवून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने आपण हे परतवून घेणार आहोत. जास्त घाईने परतवायचं नाही, नाहीतर तो स्टफिंगचा जो मसाला आहे तो सगळा बाहेर येईल आहे. याप्रमाणे काळजी घ्यायची की प्रत्येक ढेमसाचा जो कॅपचा भाग आहे तो वरती राहील आहे. यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास गरम पाणी मी मिक्सरच्या पॉटला घातलं होतं, ते घालून घेतलं. यात तेलामध्ये साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला ढेमसं परतवून घ्यायची आणि त्यानंतरच पाणी घालायचं आहे. हे बघा, याप्रमाणे हा कॅपचा भाग वरती ठेवायचा. झाकण झाकून आपल्याला दोन ते तीन मिनिट होऊ द्यायचं आहे. तीन मिनिटानंतर आपण बघतो आहे, यात आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे. साधारण एक ग्लासपर्यंत यात पाणी घालायचं. इथे मी अर्धा ग्लास घातलेला आहे, पण इथे मला पुन्हा पाणी घालावं लागणार आहे. सगळ्या मसा ढेमसांचा कॅपचा भाग आम्ही वरती करून घेतलेला आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित परतवून घ्यायचं.
आणि हा स्टफिंगचा जो उरलेला मसाला होता तो यात घालून घेतलेला आहे. झाकण झाकून होऊ द्यायची आहे. हे बघा, साधारण पाच मिनिटांनंतर आपण बघतो आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. अजूनही आपले ढेमसे हे शिजलेले नाही आहे, तर यात आपल्याला पुन्हा पाणी घालावं लागणार आहे. इथे मी पहिल्यांदा अर्धा ग्लास पाणी घातलेलं होतं. पहिल्यांदाच जर तुम्ही एक ग्लास पाणी घातलं तर पुन्हा पाणी घालायची गरज पडणार नाही. इथे मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण झाकून आता आपल्याला पुन्हा होऊ द्यायचं. मंद गॅसवर होऊ द्यायची ही भाजी. आणि बघा, साधारण पाच मिनिट मी पुन्हा होऊ दिलेली आहे. तर हे ढेमसे आपले शिजलेले आहेत. आता आपण एक ढेमूस काढून बघून घेऊया. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे बघा, गरम असल्यामुळे हाताने ते कट करणं शक्य नाही. तुम्हाला मी चमच्याने कट करून दाखवते. भाजी आपली शिजलेली आहे. गॅस बंद करून द्यायचा आणि ही भाजी अशीच राहू द्यायची झाकण झाकून साधारण पाच मिनिट. पाच मिनिटानंतर काय होतं की यात जे आपण तेल आहे ते असं वरती आलेलं आहे, तर्री याला आलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी घालून घेतली वरतून आणि ही बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी एक सणासुदीला पाहुणे आले असताना किंवा काही घरी विशेष प्रसंग आहे अशा वेळेला तुम्ही नक्कीच करू शकता. सगळ्यांना खूप आवडेल ही भाजी. या पद्धतीने नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. पुन्हा पुन्हा या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवाल ही खात्री आहे. नुसते मसाल्याचे ढेमसे नाही आहेत तर हे बाखराचे ढेमसे आहे. तुम्हाला नक्की आवडतील, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.